कळंबा मध्यवर्ती कारागृहाच्या उत्तरेस कोल्हापूर महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत पोल उभारण्यात आलेला आहे. मात्र प्रशासनाच्या गंभीर दुर्लक्षामुळे आजपर्यंत या पोलवर लाईट बसवण्यात आलेली नाही. रात्रीच्या वेळेस या पोलमुळे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. हे पोल लवकर काढण्यात यावे अशी मागणी आज आम आदमी पार्टीकडून महापालिकेकडे करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक सत्याहत्तर मधील कळंबा मध्यवर्ती कारागृहाच्या उत्तरेस कोल्हापूर महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत पोल उभारण्यात आलाय. मात्र प्रशासनाच्या गंभीर दुर्लक्षामुळे आजपर्यंत या पोलवर लाईट बसवण्यात आलेली नाही. हा परिसर वर्दळीचा असून रात्रीच्या वेळी आणि विशेषतः पावसाळ्यात इथं दाट अंधार असतो. त्यामुळं अपघात किंवा अनुचित घटना घडण्याचा मोठा धोका निर्माण झालाय. नागरिकांच्या सुरक्षेच्या बाबतीत प्रशासनाची ही भूमिका निष्काळजी, असंवेदनशील आणि जनतेच्या अपेक्षांना धोका पोहोचवणारी आहे. यावेळी महापालिकेचे सहाय्यक अभियंता नारायण पुजारी यांना निवेदन देण्यात आले. तसंच आम आदमी पार्टीचे समीर लतीफ, विजय हेगडे, गणेश मोरे, लखन मोहिते उपस्थित होते.
गेल्या काही दिवसापूर्वी कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीने कळंबा मध्यवर्ती कारागृहाच्या उत्तरेस बाजूस पोल उभा करण्यात आलेले आहेत, तरी देखील त्यावरती स्ट्रीट लाईट बसवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे सातत्याने त्या ठिकाणी अपघात तसेच स्थानिक नागरिकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत असल्याचे स्पष्टपणे दिसून आलेले होते. याकरिता कोल्हापूर महानगरपालिकेतला संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलेलं आहे, तरी देखील त्याच्यावर अद्याप कारवाई झाली नसल्यामुळे आज त्यांना कणकणीत आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. येत्या सात दिवसात जर त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही बसले तर नागरिकांना घेऊन आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.